नमस्कार मित्रांनो, मी विलास सिरसाट डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुमचे पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता तारीख आता फिक्स झालेली आहे. तर कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर होतील ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच खूप महत्त्वपूर्ण शेती संबंधित अपडेट जेव्हा मी चॅनलवरती घेऊन येत असतो ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे पी एम किसान सन्मान निधीचे पैसे जमा झाले नाहीत, परंतु आता अठरावा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तर त्या संबंधित तुम्ही जर तुमच्या बँक खात्यात के वाय सी केली नसेल किंवा आधार सेंडिंग झाली नसेल ते लवकर करून घ्या. लँड सेंडिंग वगैरे झाली नसेल ते पण तलाठीकडे जाऊन लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या तारखेला तुमचा हप्ता रेग्युलर होईल आणि तुमच्या बँक खात्यात दोन हजार जमा होतील. तर टाईमपास न करता सुरू करूया व्हिडिओला आणि पाहूया कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर होतील पी एम किसान सन्मान निधीचे अठरावा हप्ता. चला तर बघूया व्हिडिओमध्येच.
Audio Jungle. Audio Jungle.
ही वेबसाईट सर्च करायची आहे. आपल्या मोबाईलच्या गुगल क्रोम ओपन करून सर्च बॉक्समध्ये P M Kisan G O V dot in ही गव्हर्मेंटची साईट आपण ओपन केल्यानंतर फ्रंट पेजवरती तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. हे बघा, Honourable Prime Minister will release in eighteen installment of P M Kisan scheme on five October दोन हजार चोवीस, म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुमचा हा अठरावा हप्ता बँक खात्यात ट्रान्सफर करण्यात येणार आहे. या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की ज्यांची ई के वाय सी कंप्लीट नसेल त्यांनी लवकरात लवकर की पी एम किसान या साईटवरती O T P base K Y C देखील करून घ्या आणि ज्यांची बँकेत बॅ आधार सेंडिंग झाली नसेल यांनी देखील लवकरात लवकर आधार सेंडिंग करून घ्या, जेणेकरून तुमचा जो हप्ता आहे थांबणार नाही, तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर ट्रान्सफर होईल. तर मित्रांनो, आजचं हे खूप महत्त्वपूर्ण अपडेट होतं. तुमचा जो अठरावा हप्ता आहे तो तारीख तुमची फिक्स झाली ती म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुमच्या बँक खात्यात जमा होतील. असेच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना देखील आजची फिक्स झालेली तारीख लवकरात लवकर कळेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.